मानसी, 2च मिनिटात ह्या अख्ख्या रानातला आपण कचरा उचलायचा आणि ह्या गुडीला हरवायचं.
हो काकी.
वा वा, माझ्या ह्या हाताला धरून तुम्ही ह्या क्षेत्रात उतरलात आणि आता मलाच तुम्ही हरवायची भाषा करायला. आता चला निघा इथून.
चल मानसी.
ओ काकी, माणसे कुठं?
तूच म्हणलीस की निघा इथून, निघालात मग आम्ही.
आव निघा म्हणजे तसं निघा नाही, हे कचरा गोळा करायचा आपल्याला.
ऐ गुडे, आपल्याला नाही, तुला तुला ही क्षेत्र तुझंच आहे, कर आता गोळा कचरा.
हे माणसे, ही माझं बी नाही तुमचं बी नाही, त्या दाद्याचं आहे. पण ह्या दाद्यानं आपल्या तिघाला काम दिलंय. चला आपण तिघी गोळा करू.
आहा, आम्हाला नाही करायचं, तू म्हणलीस निघा इथून.
अगं माणसे ओ काकी, पैसे तर तुम्ही दोघीनच घेतलेत आधी, मी तर अजून घेतले बी नाही. तर चला आपण तिघी गोळा करू.
ओ काकी, हिचं काय ऐकू नका, चला इथून, हिचं काहीच ऐकायचं नसतं.
क्षेत्राचं आणि कचऱ्याचं घे आता तू बघून.
हा, आम्ही दादा बघून घ्या त्या पैशाचं.
हाय हाय मैं तो मर जावा. काय ए माणसे, मला का चापट मारलीस का? आता मी काय चुकी केली या?
हा, तू चुकी करू तर मी काय तुझी वाट बघत बसू का? आणि पुन्हा तुला चापट मारून मला लय काम पडते. त्या दादाचा फोन आलता, अजून तू कचरा गोळा केला नाहीस म्हणा.
अग ओ काकी, आता तुम्हाला काय केलंय मी? मला का तुम्ही चापट मारली?
हा, तू काय मला करायची वाट बघत बसू का आणि पुन्हा तुला चापट मारू? ए मानसे, दादाचा फोन आलता, तिनं कचरा नाही गोळा केला म्हणून.
मला बी आलता.
आवा पण मी का कचरा गोळा करू? पैसे तुम्ही दोघीला घेतल्यात, मग आपण तिघी मिळून कचरा गोळा करू की मी काय एकटी करू?
अगं तिथं तर लय म्हणलीस असलं वक्त भर तोंड घेऊन ह्या ह्या हाताला धरून तुम्ही माझ्या क्षेत्रात उतारलात. करायचं की ते कचरा गोळा का त्या क्षेत्राच्या बाहेर आलीस?
बघा की तर पायाच्या पायाची कुठली.
चुकलं व काकी, चुकलं माझं, मी तोंड घातलं आपलं. मी ती पिक्चर मधला डायलॉग मारला होता व.
आता चुकलं मुकलं काय नाही, पुढची जी घटना होणार आहे ना ती लय बेकार होणार आहे.
हे माणसे, आता काय होणार आहे?
आता ती दादा येईन, आम्ही जी बोलतात ती गपला गप हो म्हणायचं त्याला.
मी का हुवा म्हणू? तुम्ही दोघी काय बी कुठे नाही करतान आणि मला हुवा म्हणायला लावतान. मी नसते म्हणत हुव.
अय सभ्य माऊ, लय होऊ नको शाने, नाही तर मोबाईल मधला कुठं सांगीन तुझ्या पप्पाला.
ए माणसे, धमकी द्यायलीच काय मला? ती पण ह्या दुपारा.
तसंच समज धमकी म्हणूनच. मग आम्ही जी सांगतात का ती कर. दाद्या आल्यावर फक्त मानानच हो म्हणायचं आणि तोंड जर उघडलंच का बाई तर तुझ्या मोबाईलचा कुठं ना गेला तुझ्या बापाकडं.
माय, मी तुमच्या पुढे हात जोडते की ग, नका माझ्या पप्पाला काय सांगू, म्हणते मी मानानं हो.
ए माणसे, ओ काकू.
काय रे दादू?
दादून फिदू काय म्हणू नका, डायरेक्ट दाद्या म्हणा.
बरं बरं बोल की भाड्या आपलं दाद्या.
अहो पैशाला मला तुम्ही हागू का मुतू करू दिलं नाही. 2 दिवस झालं तुम्ही पैसे घेऊन बसला, ही कचरा असाच ठेवलाय. गपचिप लवकर कचरा गोळा करा, नाही तर मी याच्या सहित पैसे घेईन.
नाही नाही, तुझे पैसे त्या गुडीने घेतले तर.
काय?
म्हणजे आम्हीच घेतलेत रे, पण आम्ही पैसे घेऊन सगळे त्या गुडीला दिले. तर त्या गुडीला लय पैशाची गरज होती बघा. ती म्हणली की मला पैसे द्या, मी सगळा कचरा गोळा करते. मग ती सगळा कचरा ती गुडी गोळा करणार हाया.
होय का कुठे?
अरे दादा, आम्ही सगळा कचरा गोळा करणार होता अरे, पण त्या गुडीच्या मम्मीचा पाय मोडला म्हणून तिला पैसे लागणार होते.
काय म्हणाली, खरं आहे का कुठे?
अरे दाद्या, आमचं म्हणलंय मेणबत्ती सारखं आहे र. कुणी काय जरा रडलं पडलं की लगेच पिघळत या. अरे आम्ही तिला तुझे पैसे दिले तर, पण आमच्या जवळ बी पैसे दिले तर तिच्या आईच्या दवाखान्यासाठी.
अजून तिला पाहिजेत पैसे, पण कुठून भेटाना गेलेत म्हणून अशी येड्याने बसली या.
काय म्हणाला, खरं आहे होय कुठे?
काय म्हणायला लागल्या त्या दाद्याला काय माहिती. मला काय करायचंय, फसू जा त्याला कसं फसवायचंय तसं. मी फक्त मानानं हो म्हणणार आहे.
आईला गुडीची परिस्थिती लयच बेकार दिसायली या. थांबा, माझ्याकडे काय पैसे आहेत ती देतो गुडीला.
नाही नाही, गुडी तुझ्याकडून पैसे घ्यायचे नाही दादू. गुडीला स्वाभिमानी आहे तो. आमच्याकडे पैसे दे, मग आम्ही गुडीला नेऊन देतात.
बरं बरं, धरा, द्या तिला पैसे. पण तुम्ही आता कचरा कधी गोळा करणार हो?
ठीक आहे, गुडी आता कचराच गोळा करायली न्यायला तवर तिला, तवर आम्ही तिच्या आईला दवाखान्यातून घेऊन येतात.
हा, न्या आता तिला.
भागला काय आता? चल.
कुठं चल आणि काय भागलं?
अब्बा, आता जेवढे मोठे पैसे दिले तर बदललीच का? चल गपचिप.
पैसे दिले? कुणाला दिले? आणि चलू मी कुठं चलू, का चलू?
ए गुडे, चल गपचिप कचरा गोळा कराय, नाही तर तुला फोडूनच काढीन.
ए दाद्या, मी काय येऊ कचरा गोळा करायला? आणि मला का पुढची तू त्या माणसाला आणि काकीला न्यायचा की.
अगं त्यांनी तुझ्या आईच्या दवाखान्यासाठी पैसे दिले तर जरा माणुसकीची जाणीव ठेव की. खुशाल म्हणती या त्या दोघीली कामाला घेऊन चल. चल तू गपचिप.
ए दाद्या, मला काय त्यांनी पैसे बिशे दिले नाही तर त्या दोघीने पैसे घेतले तर मी नसते येत, जा बरं तिकडं.
आणि तू कसे मग मुंडका हलवते असं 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 साबरपणा करायलीच होय? थांब बघतो तुला. चल चल कचरा गोळा करायला कशी करीत नाहीस बघतो, चल.
ओ काकी, आव काय चाललंय?
काय नाही गुडे, बरं आहे की.
मग झालं का चहा पाणी?
नाही, करायचंय की आता.
काकी लय कचरा दिसायलाय व तुमच्या घरादारामध्ये.
हो, आमच्या कचऱ्याचं जाऊ दे. गुडे, तुझा कचरा झाला का नाही उचलायचा?
झाला झाला काकी, त्याला गोळा दोघी होता म्हणून लवकर झाला. एकटी असते तर 2-4 दिवस लागले असते, पण जास्त पैशात लय लवकर झाला बघा कचरा गोळा करायचा आमच्या दोघीचा.
गुडे, दोघे कोण? तू एकटीच होती का कचरा गोळा करायला?
मानसीन मी पुन्हा मानसी आलती की. अहो त्या दाद्यानं आम्हाला 8000 दिले पुन्हा कचरा गोळा कराय. म्हणला करा जसं तुम्हाला होईल तसं, पण आम्ही एका दिवसातच खल्लास केला. आणि मानसीनं 4000 घेतले आणि मी 4000 घेतले.
माणसं ना
हा मग
या माणसानं माझ्यासोबत अशी चाबरी शाळा केली होय. मला म्हणली काकी आपण त्या गुडीला एकटीलाच कचरा गोळा करायला लावू. त्या दाद्यानं 2000 रुपये दिले, स्वतः 1000 रुपये घेऊन गेली. आणि आता त्या दाद्यानं 8000 रुपये दिल्यावर त्या गुडीसोबत कचरा गोळा करायला गेली आणि त्या गुडीला 4000 दिले, स्वतःने 4000 घेतलेत होय. बर, बघते आता ह्या माणसाला.
काकी काय बडबड करायला लागलात? अहो चला की गावात लय भारी भारी साड्या आल्या ता, मी माझ्या आईला साडी घ्यायला जायले, चला तुम्ही पण.
गुडे, माझ्याकडे पैसे नाही तर.
अहो काकी ती मानसी एवढी एवढीशी आहे, पण तिनं माझ्यासोबत 4000 रुपये कमविले आणि तुम्ही एवढ्या मोठ्या असून तुमच्याकडे साधे 2000 नाहीत वय. लय भारी साड्या आल्यात, चला उगा.
माणसे, ए गुडे जा, मला नाही यायचं, मला नाही साड्या बिड्या काय घ्यायच्या. आता ह्या माणसानं मला कुठं भेटू दे, तिला चांगलीच कुचते आता माझ्या.
अग माय गुडी कचरा गोळा करून लय टांगा टांगा चालायली या. ओय गुडी, बरी आहेस का?
मग मला काय झालंय, मी बरीच आहे की.
हा? गुडी हुडी खुश, ती पण कचरा गोळा करून. गुडे झाला का कचरा गोळा करून?
हा मग झाला की माणसे गावात झाला, 4000 कमविले. आम्ही दोघी होता म्हणून लवकर झाला, नाही तर एकटी असते तर दिवस लागले असते मला, 4-5 दिवस तरी लागले असते.
आणि गुडे दोघी कोण ग?
अगं माणसे काकी होते की माझ्यासोबत, त्या दाद्यानं आम्हाला 8000 रुपये दिले दोघीला, मग काकीनं 4000 घेतले आणि मी 4000 घेतले.
काकी ढाबाल्या जाड्या, मी त्यांना लय चांगलं समजत होते पण त्या लय बेमान निघाल्या. काकी
हे माणसे काय बडबड करायली?
काय नाही काय नाही.
बरं माणसे चल ना, गावात लय भारी भारी ड्रेस आले तर मी घ्यायला चालले. मला त्या काकीनं पण 2 साड्या घेतल्यात, चल तू बी.
अगं गुडे, दातावर मारायला एक रुपया नाही, कशाने कपडे घेऊ? काय माझे दात काढून देऊ काय त्या कपड्या आल्याला?
अगं माणसे असं काय येड्यावानी बोलायला लागली का? लय भारी कपडे आहेत, चल पुन्हा पुन्हा भेटत नाहीत असे कपडे.
जातो पुढे, मी आले जरा काकीला भेटून.
बरं बरं ये.
काकी.
आली माय छप्पर चटणी माझ्या मोठ्या 4-4 हजार घेती या.
उगाच नाही झाल्या अशा लोकांचं खाऊ खाऊ तर झाल्यात ना, माझ्या मक्यात 4-4 हजार घ्या आता.
ये या माणसे.
हो हो, तुमच्याकडे चाले काकी मी.
किती का आणले ड्रेस?
काकी कशाचे ड्रेस, मी तुमच्या साड्या बघायला आल्या.
तू ड्रेस आणलेच आणि मला हिनवाय लागलीच होय साड्या बघाय आले म्हणून.
काय म्हणला काकी, तुम्हीच मला हिनवायला लागला.
मला माहित नव्हतं माणसे एवढीशी आहेत आणि इतकी चाबरी आहेत म्हणून.
मला बी माहिती नव्हतं तुम्ही एवढ्या मोठ्या आहेत आणि एवढ्या तावड्या आहेत म्हणून.
अगे मी नाही तुझ्यासारखी, मला तुझ्यावर विश्वास ठेवला होता. मी मला हाय लहान लेकरू म्हणून तुझ्यासोबत कुठं बी हिंडत होते, तुला कुठं बी नेत होते. मला काय माहिती तू मला असा धोका देशील म्हणून.
कवा द्यालाय बा, तुम्हीच मला धोका द्यालाय.
काय पटतंय तुझ्या जीवाला? आणि खुशाला आली तर अजून माझ्याकडं साड्या बघाय माझ्या.
अहो तुम्हाला काय पटतंय का तुमच्या जीवाला?
हो बा तुझ्याकडे, हो तू मला काय बोलू गेलो नको हो.
<laughs> मला धोका देतात. घ्या आता माझा बी दणका. मला कचरा गोळा करायला लावलाय त्या दाद्याचा आणि पैसे हन्नी खर्ची देत. करा आता भांडणं.
आता इथून पुढे मला तुझं असलं तोंड दाखवायचं नाही.
कोण बघणार नाही तुमचं तसलं तोंड.